नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल. आज ना मला खूप साधं पण तितकंच चवदार असं काहीतरी खायची इच्छा झाली आहे आणि या थंडीत गरमागरम आमटी, वाफाळता भात आणि वरून थोडंसं साजूक तूप, आहा, खरंच स्वर्गसुख आहे हे. चला तर मग वेळ न घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यात मोहरी आणि मेथेदाणे घालूया. मोहरी तडतडली की हिंग, हळद, लाल तिखट, कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घालूया. चवीनुसार मीठ घालून हे सगळं नीट ढवळून घेऊया. यात आपण चिंचेचा कोळ घालूया आणि आधी शिजवलेलं तुरीचं वरण फोडणीत घालूया. आमटी नीट ढवळून घेऊ आणि गरजेनुसार पाणी घालूया. यामध्ये थोडासा गूळ घालूया. यामुळे आमटीची चव अजूनच छान लागते. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता आणि मी इथे घरचा गोडा मसाला घातलाय. पुन्हा एकदा नीट ढवळून घेऊ. उकळी आली की वरून थोडंसं ओलं खोबरं घालूया आणि झाली तयार आपली चिंच गुळाची आमटी गरमागरम भातासोबत आणि वरून थोडंसं साजूक तूप. मला तर खूपच आवडतं हे खायला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या, मजा करा आणि हो, स्वतःची काळजी घ्या.